हॅलो, मी आज ना हाटून असं पिठलं करणार आहे. पिठलं करण्याची पद्धत वेगळी आहे. मी हाटून पिठलं करणार आहे आज. आणि हे बघा, आपण असं कालवून करतो ते वेगळं आणि हाटून करतो ते वेगळं. मला असं पिठलं ते खूप चव लागते. त्यासाठी मी एवढं साहित्य घेतलं, सगळं हे फोडणीचं साहित्य. त्याला लाल तिखट असलं तर कांदा चांगला, कांदा लसूण ठेचून घेतला आणि एवढे हे पीठ घेतलं. आता मी याच्यामध्ये बघा मोहरी जिरे फोडणीला घालते, जिरे पण टाकते. जिरे पिठल्याला जास्त चांगलं लागतं. आणि आता हा कांदा, ठीक आहे, आपण कधी हिरव्या मिरचीच्या पिठलं करतो ना, त्याला कांदा नाही घालायला पाहिजे. लाल तिखट असलं तर त्याला चव चांगली लागते. आता हे बघा असं मी आता हे आपण असं मस्त कांदा लाल करून घ्यायचा आहे आपल्याला छानपैकी. पिठलं करण्याची पद्धती आली वेगवेगळ्या, याला घोटून पिठलं म्हणतात, हाटून पण म्हणतात. आता मी लसूण मुद्दाम याच्यात टाकत नाही, कारण झालं ते कच्ची चव छान लागते. फोडणी जायला त्याची चव बदलते. बघा आता आता आपला कांदा छान आणि कढईत तापल्यामुळे कांदा लाल झालेला आहे. त्याच्यातच मी जास्त तिखट नाही करा, 1 चमचा तिखट टाकते आणि अर्धा चमचा हळद. हे असं करून घ्यायचं, आपण मिक्स करून घ्यायचं चांगलं छानपैकी. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण पाणी टाकायचं. आता जास्त मला पातळ नाही करायचं, म्हणून थोडं पाणी टाकणार आहे, बस थोडं पाणी टाकणार आहे. आणि चवीप्रमाणे मीठ टाकणार त्याच्यामध्ये. तर कधी कधी भाकरीवर चव वेगळी, थोडी पद्धत बदलली भाजी करण्याची पद्धत. पिठलं आपण तव्यावरचं करतो आणि असं घट्ट करतो, हिरव्या मिरचीचं करतो, खुडू मिरची. हे माझी मोठी बहीण आहे ना, ती खूप सुंदर पिठलं करते. तिचं बहिणीचं आमच्या खूप आवडतं, त्यासाठी मी तिचं बहिणीचंच करतो. आमची मोठी बहिणी खूप स्वयंपाकात सुगरण आहे. तिच्या मी 2-4 बहिणीच्या आमच्या रेसिपी पण टाकल्या आहे. खूप छान स्वयंपाक करतात त्या. आता मी हे लसूण टाकते. बघा. त्यांची वांग्याची भाजी, कुठल्या भाज्या मसाला एवढा सुंदर करतात, भाज्या पण खूप छान करतात त्या. पिठलं तर त्यांच्या हातचं खाल्लं ना एकदम बेस्ट असतं. बघा आता आपण असं याला थोडंसं हे करून घ्यायचं आहे. बघा आता मस्त याला उकळी आल्याशिवाय टाकायचं नाही याचं पीठ, आणि खूप चवीला टेस्टी लागतं ते. तसंच हिवाळ्यामध्ये ना दोन्ही वेळेस गरम स्वयंपाक खायला छान आहे. थंड आपण करून खाल्ला की त्याची चव बिघडते. म्हणजे जे आपण थंडी पण पडते ते बघा आता चौकून उकळी यायला लागली. याला मधून जेव्हा उकळी येते ना तेव्हा आपण टाकणार आहोत. आता बघा मी तुम्हाला दाखवते, चांगले उकळी आल्याशिवाय आपल्याला घोटून घ्यायचंच नाही ते. बघा आता टीव्ही पण ऐकते मधून मधून. बघा आता, आता आपण
नचिकेता 3 दिवस अनशन त्याने, म्हणजे पाणी नाही, अन्न नाही, सगळं वर्ज्य केलं आणि 3 दिवस यमलोकामध्ये त्या ठिकाणी साधना करत यमदेव आले.
बघा आता. आता आपण असं थोडं थोडं पीठ टाकायचं आणि हाटून घ्यायचं असं. बघा.
एक 8 वर्षाचा मुलगा
नंतर ते गाठी पण फुटतात अशा. ते अशी गाठी छान लागत त्याच्या.
विचारलं, बाळा, कशा करता तू आलास? ते म्हटले, अशी अशी घटना घडली आहे, माझ्या वडिलांनी किंवा मला तुम्हाला बाण देऊन टाकलेलं आहे. 8 वर्षाच्या मुलाला नचिकेताकडे
जर आपण हे ठेवले, आपोआप ते गाठी फुटून जातं. याला गाठीचं पिठलं म्हणतो आम्ही, याला हाटून पिठलं म्हणतो. खूप छान लागतं ते. गरम गरम भाजीबरोबर, पोळीबरोबर छान लागतं खायला.
सगळी माणसं येतात.
थोडंसं मी गॅस कमी करते आता.
मेल्यानंतर सगळी माणसं येतात.
10 मिनटं आपण असं सोडून द्यायचं आहे.
जिवंत या ठिकाणी आलेला आहेस आणि परत 3 दिवस माझ्या या ठिकाणी दरबारामध्ये अनशन पद्धतीने या ठिकाणी राहिलास, त्याबद्दल मी तुला 3 वर देतो.
हे बघा, आता आपलं पिठलं तयार झालेलं आहे. पिठलं आपलं तयार झालं. आता मी थोडीशी वर कोथिंबीर पेरून घेते. बघा, खूप खूप छान लागतं चवीला. हे बघा, हे बघा, हे असं आपलं पिठलं झालेलं आहे. हे बघा, भाकरीबरोबर पिठलं कशाला आपलं खाता येतं आणि गरम गरम खूप छान लागतं ते. याला घोटून किंवा हाटून पिठलं म्हणतात. हे आम्ही माझ्या वहिनीची रेसिपी आहे आणि मी ट्राय केली आज. खूप सुंदर स्वयंपाक सांगितलं तुम्हाला, आमच्या बहिणी खूप छान स्वयंपाक. मग कलर पण किती सुंदर आला बघायचा. हे का मस्त मोहरी जिरे, खूप छान चव आली त्याची आहे. आता मी पोळ्या टाकणार आहे.
नमस्कार करणं
मसाला. माझी हे पिठल्याची रेसिपी आवडल्यास माझ्या व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब जरूर करा. नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक करा, कमेंटमध्ये कळवा. बघा, माझ्या पद्धतीने अशी पिठलं नक्की करून बघा. माझा व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये कळवा.
सकाळी उठल्यानंतर करा.